हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? करायचंय आपल्याला जेवण, पण पिंकीनं जेवण बनवलेलं.
या जेवण करा भाऊ बहिणीनं. बटाटा केलाय आपला मिसल बटाट्याची.
नाही बघलेला होतं.
शिव बघतोय.
बटाटा केलाय, भाकर केली ज्वारीची. उद्या जायचंय अजून मित्रांनो आपल्याला कामाला. या तुम्ही पण जेवायला. मार कुठं हाताला काय झालंय बघू तुझ्या. इकडे अशी हा बा, बघा कसं झालंय मायरोच्या हाताला. हा बा, कुठं झालंय बाया?
कुठं सांगू इकडं?
हा बा. हो बा.
तसं नाही.
दिसतंय.
काय?
असं झालंय बघा मायरोच्या हाताला. काय मालकाने पण पगार दिले नाही मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला.
काहीच दिसलं नाही.
पाक झाल्याशिवाय पगार नाही. आणि एका ठिकाणी काम झालंय पण तिथले पगार दिले नाही. खर्चापुरतं दिलं पाचशे पाचशे रुपये. मग त्याचंच आपलं वरवर वरवर आणून आपलं चालू आहे आपलं मित्रांनो.
करा जेवण.
पिंकीच्या आलता बहिणीचा फोन, ती म्हणते ती चला मुंबईला राहायला
कामाला.
कामाला. तर आता हे असं सोडून जाणं होतंय का आपल्याला मित्रांनो? तर पिंकीचं म्हणणं आहे की टाकायचं घराला कुलूप पण जायचं. घराला कुलूप टाकलं तरी आपलं बा दार घर अंगण बाहेर आहे. हम्म? नुसतं एवढ्या दिवसच इथं नव्हतो आपण घरी दारे, तर समधी कुत्री दारात थांबून गेली. हम्म? तिथं असताना कुठं मी तर म्हणलं तिला, म्हणलं तू जा मग तिथं आई वडिला पशिरा मन मोकळं कर.
तर मग तुमचं म्हणणं बरोबर आहे. हम्म. माझ्या बहिणीचं म्हणणं कसं आहे की चार पैसे कमवचाल तिथं रानात जे रानात जाऊन जे आपण आठवड्याला महिन्याला जेवढं कमवू शकत नाही, म्हणजे महिन्याला तिथं पगार पण येते, रोज घ्यायचं म्हणलं तरी बी येते कंपनीमध्ये.
आपण कमवायला सिटी हाय बरं, पण तिथं समजा एकातच आलं की सरपान आलं, काटूक आलं, तिथं आहे का सरपान आहे का म्हणा तिथं सरपांना गॅसवरच पाणी तापवायचं समजा तिथल्या तिथं.
सरपंच कशाला?
परत त्याला लाईट बिल आलं, अमकं आलं, फलानं आलं, समजा एकात परत पोरांच्या लेकरांच्या शाळेचं मायरे आता पहिलीला गेली, तिथं कुठं आपण घालणार आहे लेकरू शाळेला?
अहो जास्त जास्त
हे समजा अवघड होतं. त्याच्यामुळं कसं आहे, थोडा ह्याच्यावर पण विचार केला पाहिजे मित्रांनो. कुठला बी आपण डिसिजन लगेच लगेच घेऊ शकत नाही.
जेव.
जेवायचंच आहे आता. तर तिला सांगितलं असं जरा पिंकीला समजवून. त्या पोरीच्या हाताला मित्रांनो सांगतो, तर अशा कन्या कन्या आल्यासारखं झालंय, उष्णता भडकल्यासारखी. तर काय करायचंय, तिला बी आपलं दवाखान्यात न्यायचं. आता असल्या उन्हात आज तर काम केलंय, काय तुम्हाला सांगायचं, नुसतं डोकं नुसतं का नाही, नुसतं सण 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 करतंय. अख्खं ऊन ना ऊन घेतलं समजा डोक्यावर, गाडी सुद्धा इस्त्यावरने तापली होती. मग विचार करा, अंग थरथर कापायला लागलं. आणि सकाळी काय तो काय डबा देत काय मला? भावा बहिणींचं म्हणणं आहे की, म्हणजे आपल्या मित्रांचं असं म्हणणं आहे की तू सारखा उपाशीच असतोय, तर आता तू किती वाजता उठून मला डबा देता,
मी डबा देत नाही भाऊ बहिणी.
काय करून देत?
त्याच इंदापूरला कामाला गेलो तर रोज जाते तर निमगावला, त्यामुळे दिली डबा जेवण कर नेत नाही तर खात नाही तर सकाळ सकाळ चहा केल्या तर मस्त.
हा, चहावर काम करतो मी नुसता चहावर. माझ्या बी डोक्यातले विचार येतात, पण कसं आहे त्या विचारातनं माणसाला वाटतंय की हे दिसतोय एवढा मोठा लाटेवानी म्हणजे लय खात असेल, तर माझं जेवण किती आहे आता लांबचं नाही जवळचं माणूस सांगू शकतोय किती माझं जेवण आहे आणि किती मी जेवण करतो.
नाही तर भाऊ बहिणी जेवण जेवत नाही तर भाऊ बहिणीनं काय एकच भाकर करायला लावली होती मी, नाही नाही म्हणून दोन भाकरी केलेल्या तुम्ही नाही पळत म्हणून. आम्ही आता हो का ह्यांच्या ताटात अर्धी दिली आणि एवढी वर दिली आहे, म्हणजे जास्त कमी जास्त एवढी वर दिली आहे. आणि आम्ही माहेरून मी माहेरीला कोरपर दिली आणि मी अर्धी घेतली आहे दोन भाकरी, त्यांनी एकच करायला लावली.
नाही मित्रांनो जेव वाटत असतं प्रत्येकाच्या मागं प्रत्येकाचं टेन्शन.
आता आम्ही मी सुद्धा लाट्याच्या लाट्या दिसते, पण भाऊ बहिणीने जेवण भरपूर नाही दिवस आणि टायमिंग वर जेवण नाही आमचं कधी.
रात्री तर रातभर मी झोपलोच नाही, म्हणजे मला झोपच नव्हती. पहाट पहाट मला झोप लागली, नुसतं ह्या अंगावल्या ह्या अंगाव ह्या अंगावल्या ह्या अंगाव, पण झोपच लागत नव्हती. सारखं विचार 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 येतात नुसतं. तो विचार करून तरी काय करायचं, मग विसार विसरायचा प्रयत्न विचार केलं तरी पण विचार काही जातात का मनातनं, ध्याना मनातनं. भरपूर दिवस असं पळालेलो आपण, इकडं हिंडलेलो तिकडं हिंडलेलो, मोबाईलमध्ये समजा असल्यामुळे माणूस होता की मोबाईल घेतला की मोबाईल बघतोय, मग परत विचार चालूच.
असं मनात विचार येते की एवढं पळालो हे झालो, आपल्याला त्या माणसाला गमवायचं होतं म्हणून पळालो का असं.
आणि शेवट कसा आहे, माझ्यावर तर सर्व भाऊ बहिणींना तर वाटतंय की मी त्यांना तर वाटतंय की मला बघावं नाही, माझा लय राग येतोय, तिरस्कार येतोय. तुमचं अगदी बरोबर आहे, शंभर टक्के बरोबर आहे. राग ही येणार, कारण की चुकी माझ्याकडून भरपूर झालेल्या आहे.
खाली टिकू
त्यामुळे म्हणजे काय कुणाला म्हणजे माझ्यापासून कुणाला सुख मिळू शकत नाही, ही मी गृहीत करून सांगतो मित्रांनो.
काय
कारण की मी आजपर्यंत सर्व लोकांना दुःख देत आलेलो आहे, त्याच्यामुळं मी त्या गोष्टीवर मला काही सुद्धा बोलायचं नाही किंवा काहीच बोलणार नाही.
जाऊ द्या टेन्शन. लय भाऊ बहिणीचं म्हणावं नका घेऊ.
आता काय काय आपल्या मित्रांचं असं म्हणणं आहे की परत आपल्या ताईंचं म्हणणं आहे की आवीला तू नव्हतं लावायला पाहिजे. अहो, नव्हतं लावायला पाहिजे म्हणजे मित्रांनो कसं आहे माहीत आहे का, मी काय कुणाला हाकलून दिलं नाही किंवा मला काय तर काय माझी अशी लय मोठी इस्टेट नाही की ती मला घ्यायची म्हणून मी कुणाला हाकलून देत नाही. फक्त मी काय केलंय, माझ्या साठनं आपली शब्द माझं पण ठेवलेला आहे. झाल्या गोष्टी माझ्यावर समज घडून माझ्यावर खपार समज फुटलेला आहे, त्यामुळं मी काय कुणाला बोलू शकत नाही, मला बोलायचं पण नाही त्या गोष्टीवर. जे काय आहे तुम्ही बघितलं, तुम्हाला दिसलं, ही समज खरं आहे, रिअल आहे. त्याच्यामुळं माझ्या हालावर मित्र आहेच, त्यातून बी माझी लेकरं बाळं अजून कशी खुश राहतेली, आम्ही कसं खुश राहू. आता मला जरी किती विचार आला तरी माझ्या लेकरांना काय माहिती आहे का, आता मायरीला काय कळतंय का? मायरी प्रत्येक वेळेस म्हणते असं झालं तसं झालं पप्पा, मला आईकडे जायचंय, मला ह्याच्याकडे जायचंय. ऐकावं.
आपला बाळा काय करतो माहिती का आपला समर्थ, आईची आजी आजी म्हणताय ना माहिती आई करता आई.
हा
पप्पा खेळताना असं म्हणतात, आया.
हा, आता त्याला काय लेकराला कळतंय.
सहा महिन्याचा बाई तोवरच आहे खेळताना म्हणजे ती आवाज कसा काढतोय ती असं वाटतंय की आई आई म्हणतोय.
हम्म हम्म
मग माहेरीला वाटतंय की आई आई म्हणून हाक मारते. माहेरी मला लगेच म्हणते मम्मी हो का आपल्या आईला हाक मारतोय समर्थ.
मग कसं आहे, बारकं बोलल्यानंतर लगेच आपल्या डोक्यात प्रकाश पडतो मित्रांनो. तरी विरघळायला आपण कामाला जातोय, काम करतोय, मस्त तिकडं दिवस घालवतोय. आकाश तर पाणी असलं इस्तेवाने पेलोय ना, अक्षरशः काय तुम्हाला सांगायचंय, नुसती नरड्यातनं माघारी गुळणी यायची असलं पाणी पिलोय. खाल्ली माती सुद्धा इतकी गरम होती त्या बागेतली, कारण की ती उजनी धरणाच्या शेजारी बाग आहे. पाण्या शेजारी कसं असतं, गरम हिट असते. मग तिथं बाग होती तर मित्रांनो, मग ती बाग तिथं छाटत होतो. मग तिथं किती उष्णता असेल आणि तसल्यात काम करत होतो आम्ही. आणि लय जण नव्हतो आम्ही, दोघच होतो.
उद्या द्यायचा आम्हाला डबा.
द्यायचं थोडाफार काहीतरी आपलं करून द्यायचं सकाळचं. चटणी भाकर असली तरी जमते.
लयच उशीर लागला.
उशीर नाही करायचा, मी पहाटच जाणार आहे उद्या सकाळी. लय ऊन लागलंय आज, नुसतं कवाच ना कवाच दुखतंय.
आणि मी रोज तुम्ही येता लवकर, आज मी वाट बघत बसली, मी बी तुम्ही यायचं म्हणून जेवण.
नाही, आता दुसरीकडे जायचं म्हणल्यानंतर कामाला डबाही लागणारच आहे. आता इथलं संपल, परत त्याला हजेरीत जायचं म्हणल्यानंतर कसं असतं मित्रांनो की timing to timing, table to table. आता मग माझ्या जीवाला किती जरी मी त्रास करून घेतलं, किती जरी तुम्हाला खरं बोललं तरी माझं कोण खरे धरेल का? त्याच्यामुळं मी काय बोलू शकत नाही. आणि राहिला विषय ते डॉक्टरचे रेकॉर्डिंग ही मी तुम्हाला शेअर करणार आहे, कारण की मला काय होतंय ती जरा रेकॉर्डिंग आहे ना ती वॉइस असल्यामुळे इकडे गेला नाही तर ते मला काय ना काय डोकं लावून घ्यायची इकडं ते रेकॉर्डिंग, मग ती तुम्हाला सोडतो. यात पण माझं समजा चुकीचं आहे, तुम्ही बघू शकताय. तर चला करतो थोडंसं जेवण.